Brought to you by Palvi Agrico.
आता शेतीसाठी जे काही लागणार ते घरपोच मिळणार, तेही मोबाईलच्या एका क्लिकवर.
सभापती महोदय, 23 नोव्हेंबर 2025 रोजी सायंकाळी 7:30 वाजता jamkhed नगर परिषदेच्या निवडणुकीच्या दरम्यान सूर्यकांत हंसराव मोरे, मुक्काम रत्नापूर, तालुका jamkhed, जिल्हा अहिल्यानगर, राष्ट्रवादी काँग्रेस sharad pawar गट यांनी तालुका jamkhed येथे विधान परिषदेचे सन्माननीय सदस्य, या सभागृहाचे सन्माननीय सभापती आणि महाराष्ट्र vidhan parishad व विधान परिषदेचे सभागृह यांच्याबद्दल अत्यंत आक्षेपार्ह विधान करून vidhan parishad सदस्य, सभापती, महाराष्ट्र vidhan parishad आणि सभागृहाचा एकूणच संपूर्ण विधिमंडळाच्या विशेषाधिकाराचा भंग केलेला आहे. आणि सभापती महोदय, या निमित्तानं suryakrant more यांनी केलेली बेजबाबदार वक्तव्य किंबहुना या ठिकाणी सभागृहाची अपमान करणारी, अवमान करणारी वक्तव्य मी आपल्यासमोर या ठिकाणी सभापती महोदय मांडू इच्छितो. सभापती महोदय, vidhan parishad सभागृहाच्या सन्माननीय सदस्यांबद्दल असं म्हणाले महोदय की तांबड्या रंगाच्या बिल्लावाल्याला कोणी विचारत नाही व हिरव्या रंगाच्या बिल्लावाल्याला लगेच बसा म्हणतात. सभापती महोदय, अर्थातच विधान परिषदेच्या लाल रंगाच्या बिल्ल्याला धारण करणाऱ्या सर्व vidhan parishad सदस्यांचा या वक्तव्यामुळे सभापती महोदय अवमान झालाय. जसे की केवळ विधानसभेमधून संमत होऊन आलेल्या विधेयकावरच विधान परिषदेत मतदान होते, असा विधान परिषदेच्या वैधानिक कामकाजाबद्दल अत्यंत गंभीर आरोप करून सभागृहाच्या घटनात्मक अधिकारावर प्रश्न निर्माण करून या सभागृहाचा अवमान सभापती महोदय करण्यात आलाय. विधान परिषदेच्या तीनही अधिवेशनांबद्दल अधिवेशनाचे कामकाज हे केवळ वर्षातून 30च दिवस होते असे अत्यंत आक्षेपार्ह व सभागृहाच्या कामकाजावर टीका टिप्पणी करणारे वक्तव्य करून सभागृहाच्या सदस्यांबद्दल व माननीय सभापतीच्या कर्तव्यांबद्दल जनमानसात संशय निर्माण करून व सभागृहाची प्रतिष्ठा व प्रतिमा अशा वक्तव्याद्वारे मलिन करून सभागृहाचा व माननीय सभापती यांचा अवमान व विशेषाधिकार भंग सभापती महोदय झालाय.
सभापती महोदय, Vidhan Parishad सभागृहाच्या रचनेबद्दल Vidhan Parishad सभागृहाचे कार्पेट व एकूणच सभागृहाची रचना ही लाल रंगात असून विधानसभेची हिरव्या रंगात आहे व विधान परिषदेचा लाल रंग हा दुष्काळाचं प्रतीक आहे. अशा प्रकारे एकूणच Vidhan Parishad सभागृहाच्या रचनेवर अत्यंत आक्षेपार्ह टीकाटिप्पणी करून त्या रचनेला दुष्काळाचं प्रतीक ठरवूनच एकूणच Vidhan Parishad सभागृहाचा गंभीर असा अवमान आणि विशेषाधिकार भंग झालेला आहे.
ज्यांना बोलायचं आहे ना, ज्यांना बोलायचं आहे ना, त्याच्या आधीच हे वाचलं तर काय होईल, मग इथेच आपण सगळं तर म्हणून आधी बोलू दे, मी तेच सांगते, आधी बोलू दे त्यांना आणि मग आपण ते परत घेऊ ते.
सभापती महोदय, अशा प्रकारे सूर्यकांत मोरे यांनी सर्व सन्माननीय Vidhan Parishad सदस्य, माननीय सभापती, महाराष्ट्र Vidhan Parishad, Vidhan Parishad सभागृह यांच्या कर्तव्याबद्दल व कामकाजाबद्दल, Vidhan Parishad सभागृहाच्या रचनेबद्दल, Vidhan Parishad सभागृहाचा कायदा निर्मितीच्या प्रक्रियेतील सभागृहाच्या अधिकारितेबद्दल व एकूणच Vidhan Parishad या घटनात्मक संस्थेबद्दल अत्यंत आक्षेपार्ह वक्तव्य जाहीर करून एकूणच सन्माननीय Vidhan Parishad सदस्य, माननीय सभापती, महाराष्ट्र Vidhan Parishad व Vidhan Parishad सभागृहाचा अवमान व विशेषाधिकार भंग केलेला आहे.
त्याच्या आधीच माझं मत बनवलं.
आणि म्हणून सभापती महोदय, या ठिकाणी अशा प्रकारचा हक्कभंग मी आपल्याकडे मांडतोय. तो चौकशीसाठी त्या ठिकाणी पाठवून या ठिकाणी हंसराज सूर्यकांत हंसराव मोरे, राष्ट्रवादी काँग्रेस sharad pawar गट यांच्यावर योग्य ती कारवाई करावी अशा प्रकारची मागणी मी या ठिकाणी सभापती महोदय या ठिकाणी करतोय. या संदर्भातली जी व्हिडिओ क्लिप आहे सभापती महोदय, ती या ठिकाणी मी आपल्याकडे पाठवतोय. सभापती महोदय, या सभागृहामध्ये आदरणीय शरदचंद्र पवार साहेब असतील, हे देखील याच विधान परिषदेमध्ये सन 1993 ते 96 या कालावधीत सभासद म्हणून, तर 1995-96 या कालावधीमध्ये विरोधी पक्षनेता म्हणून या ठिकाणी कार्यरत होते. तर सन 2014 पासून ते राज्यसभेवरही कार्यरत आहेत. श्रीमती सुप्रिया सुळे या देखील राज्यसभेमध्ये 2006 ते 2009 या कालावधीमध्ये सभापती होत्या. माजी मुख्यमंत्री उद्धवजी ठाकरे साहेब, माननीय पृथ्वीराज चव्हाण साहेब हे देखील Vidhan Parishad सभागृहाचे सभासद आहेत होते. राज्यसभेचं प्रतिरूप म्हणूनच राज्याच्या विधान परिषदा या ठिकाणी सभापती महोदय कार्यरत आहेत. त्यामुळे आता आदरणीय शरदचंद्र पवार साहेब, सुप्रिया सुळे आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेशाध्यक्ष आमचे शशिकांत शिंदे Vidhan Parishad सदस्य यांना देखील उडालेले बल्ब या ठिकाणी आपण म्हणायचं का? त्याच्यामुळे वेगवेगळ्या प्रकारच्या, आता मी काही उल्लेख न शिंदे साहेब करू शकत, हा सर्व प्रकार घडत असताना विधानसभेचे सदस्य रोहित पवार, अहिल्यानगर दक्षिणचे खासदार निलेश लंके व शिवसेना उद्धव ठाकरे गटाच्या सुषमा अंधारे या ठिकाणी उपस्थित होत्या. सभापती महोदय, श्रीमती सुषमा अंधारे यांचे नेते माजी मुख्यमंत्री आणि विद्यमान Vidhan Parishad सदस्य श्री उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनाही आक्षेपार्ह विधान लागू होतात का, अशा प्रकारचा सभापती महोदय या ठिकाणी प्रश्न आहे आणि सुषमा अंधारे यांचं या संदर्भात काय म्हणणं राहील. त्यामुळे सभापती महोदय, या सर्व लोकांनी उपस्थित असताना या ठिकाणी या कुठल्याही गोष्टीवर आक्षेप घेतलेला दिसत नाही. उलटपक्षी सभापती महोदय, लोकप्रतिनिधींनी रोहित पवार हे विधान परिषदेचे सदस्य तिथं होते, ते तर या मोरेंच्या वक्तव्याला त्या ठिकाणी हसून हसून दाद देत होते. हे सभापती महोदय दुर्दैव आहे. विधिमंडळाच्या दोन्ही सभागृहाचे प्रतिनिधित्व करणाऱ्या लोकप्रतिनिधींसमोर लोकशाहीचं मंदिर असणाऱ्या राज्याच्या या सर्वोच्च अशा सभागृहाची प्रतिमा मलिन होत असताना त्यांनी त्यावर कोणताच आक्षेप घेतला नाही. ही फार मोठी शोकांतिका सभापती महोदय या ठिकाणी आहे. साहित्य, कला, क्रीडा, विज्ञान, सहकार, समाजकार्य या क्षेत्रात उल्लेखनीय योगदान देणाऱ्या मान्यवरांचा संसदीय लोकशाहीत सहभाग सुनिश्चित व्हावा या उद्देशाने आदरणीय राष्ट्रपतींमार्फत राज्यसभेवर तर आदरणीय राज्यपालांमार्फत विधान परिषदेवर 12 मान्यवरांची नामनियुक्त सदस्य म्हणून निवड केली जाते. भारतीय राज्यघटनेतील ही तरतूद आदरणीय घटना निर्मात्यांनी जाणीवपूर्वक विचार मंथनांती आणि संसदीय लोकशाही व्यवस्थेला सर्वसमावेशक बनवण्याच्या उद्देशानं सभापती महोदय केली आहे. असे असताना नामनियुक्त सदस्यांचं उडालेले बल्ब, म्हाताऱ्या माणसातून निवडून गेलेले अशा शब्दप्रयोगाने अवहेलना करणे हे अत्यंत दुर्दैवी आणि संतापजनक सभापती महोदय आहे. एक प्रकारे ही वक्तव्य अथवा शेरेबाजी म्हणजे अमृत महोत्सवी वाटचाल पूर्ण केलेल्या भारतीय राज्यघटनेचा त्यातील दूरदृष्टीपूर्ण तरतुदीचा घोर असा सभापती महोदय अवमान आहे. दैदिप्यमान वाटचाल असलेल्या अमृत महोत्सवी राजघटनेचा अशा प्रकारे अवमान करणाऱ्यांना सभापती महोदय या ठिकाणी शासन झालं पाहिजे. कारण सभापती महोदय, जर या ठिकाणी इथले Vidhan Parishad सदस्य असतील, हे सभागृह असेल, किंबहुना आपण ज्या आसनावर बसल्या ते सभापती या विधिमंडळाचाच या ठिकाणी अपमान होणार असेल आणि त्यांच्यावर कारवाई जर होणार नसेल तर त्यांनी जी जी वक्तव्य केलेत ती समाजामध्ये एक वाईट संदेश आणि या सभागृहातील सदस्यांप्रती, सभापतींप्रती त्या ठिकाणी कुठल्याही प्रकारचा आदर सन्मान त्या ठिकाणी राहणार नाही. आणि म्हणून आपल्या माध्यमातून या ठिकाणी यांच्यावर कारवाई झाली पाहिजे, याची सर्व चौकशी करून फौजदारी गुन्हे दाखल झाले पाहिजे आणि कठोर अशी कारवाई करावी, अशा प्रकारचा हा हक्कभंग मांडत असताना मी आपल्याकडून अपेक्षा व्यक्त करतोय.
सन्माननीय सदस्य संजय खोडके. पण वेळेची मर्यादा मी टाकणार नाही, पण तरी पण आपल्याला बाकीचंही कामकाज आहे, त्यामुळे थोडं.
यस. माननीय सभापती महोदय, आज जो विषय हक्कभंग समिती समोर घेण्यासाठी माननीय दरेकर साहेबांनी मांडला हा एक विषय आहे आणि त्यांनी पूर्ण आपल्या सभागृहाची जी प्रतिष्ठा आहे ती प्रतिष्ठा त्या वक्तव्यातून आणि लोकप्रतिनिधीसमोर केल्यामुळं झालेली आहे. प्रश्न मी मांडत जो आहे, मी हक्कभंग समितीचा सदस्य आहे, परंतु त्या हक्कभंग समितीचे जे नियम आणि जे अधिकार आहे त्याच्यात खऱ्या अर्थानं बदल करण्याची गरज निर्माण झालेली आहे.
व अवमानाची सूचना जी या ठिकाणी दिलेली आहे त्याला सभापती महोदय केला, ज्यामध्ये आदरणीय पवार साहेबांपासून आदरणीय उद्धव साहेबांपर्यंतचा उल्लेख झाला. याच सभागृहाला 1926 ते 1934च्या काळात मुंबई विधान परिषदेला महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सदस्य राहिलेले आहेत. ज्या विधान परिषदेला इतकी पवित्रता आहे, इतकं त्याचं गांभीर्य आहे आणि संविधानाची रचना Vidhan Parishad आणि विधानसभा बरोबर विधिमंडळ आणि एखादा कार्यकर्ता, एखाद्या पक्षाचा कार्यकर्ता, त्या पक्षाचे प्रदेशाध्यक्ष शिंदे साहेब सुद्धा इथे बसलेले आहेत, ते सुद्धा या सभागृहाचे सदस्य आहेत. हक्कभंग समितीच्या संदर्भामध्ये जे आता खोडके साहेबांनी मत व्यक्त केलं, माजी सभापती महोदय आपल्याला विनंती आहे, स्वतः अध्यक्ष या ठिकाणी प्रसाद लाड साहेब बसलेले आहेत, एखादा हक्कभंग या ठिकाणी दाखल होतो, अवमानाची सूचना दिली जाते आणि नंतर मग त्यातमध्ये इतकी ढिलाई होते की वर्षानुवर्ष ते मागं पडतं. त्या हक्कभंगाचा मलाही अनुभव आहे. आता कारकीर्द एखाद्याची टर्म संपल्यानंतर तो हक्कभंग लागू होत नाही असा एक नियम आहे. पण आता हा जो मुद्दा आहे, या चंद्रकांत हौसराव मोरेचं जर भाषण आपण ऐकलं सभापती महोदय, तर यांनी लाल कार्पेट, लाल बॅच, त्याचप्रमाणे या विधिमंडळाच्या वरिष्ठ सभागृहाच्या प्रत्येक सदस्याचा अत्यंत अवमान होईल आणि ते भाषण चालू असताना त्या कर्जत jamkhed चे विद्यमान आमदार त्या ठिकाणी
सूर्यकांत, सूर्यकांत नाव आहे त्यांचं, सूर्यकांत, चंद्रकांत नाही, सूर्यकांत.
सूर्यकांत हौसराव मोरे, suryakant more, आणि ते भाषण चालू असताना jamkhed च्या विधानसभेचे सदस्य त्या मतदारसंघाचे तिथे अक्षरशः हसतायत म्हणजे तुम्हाला सुद्धा तो अवमान मान्य आहे का? जर विधान परिषदेच्या सदस्याचा, सभापतींचा, ठीक आहे, तात्कालीन तुमचे काही मतभेद असू शकतात, राजकीय वैमनस्य असू शकतं, पण त्या अनुषंगानं एखाद्या पक्षाचा कार्यकर्ता जर असा अवमानजनक बोलत असेल तर त्यावर विशेष अधिकार भंग झालाच पाहिजे, फौजदारी गुन्हे झालेच पाहिजे. असा कोणीही माणूस उठेल आणि उद्या Vidhan Parishad सदस्याला बोलत असेल आणि त्याला जर विधानसभेचा सदस्य बसून तिथे हसत असेल तर हे सुद्धा अवमानकारक आहे. या हक्कभंगाबरोबर त्याला मूक संमती देणाऱ्यावर सुद्धा कायदेशीर कारवाई व्हावी असं या निमित्तानं मी आपल्यासमोर निवेदन करतोय.
सन्माननीय Anil Parab.
महोदय, सन्माननीय सदस्य प्रवीण दरेकर यांनी जो हक्कभंग मांडला आहे, प्रश्न राजकीय भांडणाचा नाही आहे, प्रश्न या सभागृहाच्या परंपरेचा आहे. या सभागृहाची परंपरा, या सभागृहाची प्रतिष्ठा आणि या सभागृहाच्या सर्वोच्च स्थानी बसलेल्या पीठासीन अधिकाऱ्याची प्रतिष्ठा जपणं हे सभागृहातील प्रत्येक सदस्याचं कर्तव्य आहे. राजकारणात जो काय रंगपंचमी होते ती आत्ता आपण नगरपरिषदा नगरपंचायतीमध्ये बघितलेली आहे. त्याच्यावर जर हक्कभंग आणायचे म्हटले तर मला वाटतं वर्षात 6 अधिवेशनं ठेवावी लागतील वेगळी याच्यासाठीच. परंतु सभागृहाची प्रतिष्ठा सांभाळताना कोणीही सदस्य असो, उद्या मी असो किंवा आणखीन कोणी असो, ज्या सभागृहाची प्रतिष्ठा इतकी उच्च आहे, ज्या सभागृहाचे सभापती सर्वोच्च स्थानी आहेत, अशा व्यक्तीबद्दल बाहेर बोलणं हे अपमानास्पद आहे आणि या सभागृहाचा तो अपमान आहे. या सभागृहाची ताकद बाहेर दाखवण्याची गरज मला वाटतं या निमित्ताने आलेली आहे. हे सभागृह काय करू शकतं? मी गेले कित्येक वर्ष या सभागृहाचा सदस्य आहे. या सभागृहाने हक्कभंगाच्या माध्यमातून चांगल्या चांगल्यांना शरणागती पत्करायला लावलेलं आहे, एवढी या सभागृहाची ताकद आहे. आणि म्हणून ही ताकद कुठल्या एका राजकीय व्यक्तीच्या विरोधात नाही, तर ह्या सभागृहाला कमी समजणाऱ्या प्रवृत्तीच्या बद्दलची आहे. हा जो हक्कभंग आहे तो त्याच्याबद्दलचा आहे की अशा प्रकारे एखाद्या सभागृहाला अपमानित करणं, सभागृहाच्या सर्वोच्च स्थानी बसलेल्या व्यक्तीला अपमानित करणं आणि त्या बाबतीतचा क्लिअर संदेश ह्या आजच्या या हक्कभंगातनं बाहेर गेला पाहिजे, याच्यासाठी मी उभा आहे. जसं आत्ता विविध वक्त्यांनी सांगितलं की या सभागृहाचे कोण कोण सदस्य होते, मी या सभागृहाची परंपरा बघितलेली आहे. मी या सभागृहात गेले कित्येक वर्ष या सभागृहामध्ये ज्यांनी आम्हाला ज्ञान दिलं, ज्यांना ज्ञानाचं व्यासपीठ म्हटलं जातं, विद्यापीठ म्हटलं जातं, असे सदस्य या सभागृहामध्ये होऊन गेलेले आहेत. मला कोणाशी तुलना कोणाशी करायची नाही, परंतु ह्या सभागृहात येण्यासाठी किती मेहनत लागते, किती ताकद लागते, किती विद्वत्ता लागते, किती बुद्धी लागते, सगळ्याचा कस लावूनच इथे यावं लागतं. दोन्ही सभागृह ही बरोबरीची आहेत. त्या सभागृहात देखील निवडून जाण्यासाठी लोकांचा विश्वास जिंकावा लागतो, त्या सभागृहात जाण्यासाठी पक्षाचा विश्वास जिंकावा लागतो आणि लोकांनी तुम्हाला जर पाठवलं तर या सभागृहात यावं लागतं. या सभागृहात येण्यासाठी पक्षाचा विश्वास जिंकावा लागतो. या सभागृहात येण्यासाठी तुम्ही ज्या मतदारसंघातनं येताय त्या लोकांचा विश्वास जिंकावा लागतो. आणि मला जर विचाराल तर हे सभागृह हे इतक्या उच्च कोटीचं आहे की इथे सहजासहजी प्रवेश मिळत नाही. इकडचा प्रवेश हा मर्यादित आहे. खाली 288 आहेत, इथे 78 आहेत. 288 मध्ये जाणं एक वेळ तसं त्या मतदारसंघातनं सोपं आहे असं मी म्हणीन, परंतु 78 लोकांमध्ये येणं किती कठीण आहे हे जे लोक येतात त्यांना कदाचित माहिती असेल. या बाबतीत एक वेगळी चर्चा होऊ शकते. परंतु ह्या सभागृहाची प्रतिष्ठा, हे लाल कार्पेट आहे का हिरवं कार्पेट आहे, हे दुष्काळी आहे का हे सदन आहे, काही योग्य नाही आहे. या लाल कार्पेटची जर प्रतिष्ठा बघायची असेल तर ह्या सदनाने ह्या हक्कभंगाच्या माध्यमातून या लाल कार्पेटची ताकद एकदा दाखवून दिली पाहिजे. ही केवळ एका व्यक्तीला दाखवली नाही पाहिजे, ही सगळ्यांना दाखवली पाहिजे जे ह्या लाल कार्पेटला दुय्यम समजतात, या कार्पेटला तुच्छ समजतात. स्थानावरती जर अशा प्रकारचा हल्ला केला असेल तर पक्षविरहित सगळ्यांनी या गोष्टीचा तीव्र निषेध केला पाहिजे आणि आपली ताकद दाखवून दिली पाहिजे. मी ह्या हक्कभंगाला समर्थन करतो.
पाहिजे, एवढंच या ठिकाणी बोलतो. धन्यवाद.
सन्माननीय शशिकांत शिंदे. अजून अभिजित वंजारी व्हायचे आहेत.
विधान परिषदेचे आमचे सहकारी
खडसे साहेब बोलला नाही, बोलायचं.
प्रवीणजी दरेकर यांनी आज विशेष अधिकार भंग अवमानाची या पन्वाने सूचना मांडलेली आहे. सभापती महोदय, मी कोणत्या गोष्टीचं समर्थन करणार नाही. निदान या गोष्टीमुळे या सभागृहातल्या असलेल्या सदस्यांचा, सभापतीचा सगळ्या अधिकारांच्या बाबतीमधली चर्चा होण्याची संधी प्राप्त झालेली आहे. ही घटनेचा उल्लेख इथं केला गेला. शेवटी विधिमंडळ आणि Vidhan Parishad हे सार्वभौम आहे. इथे घटना, इथे कायदे बनवले जातात आणि हे करत असताना आजही विधानसभा मोठी का Vidhan Parishad मोठी याच्यावर चर्चा होत असताना Vidhan Parishad आणि त्याचे सभापती हे उच्च पदावर आहे हे आपल्याला सर्वांना मान्य केलं पाहिजे. आणि म्हणून मला वाटतं एखाद्या असलेल्या सभापतींच्या बाबतीमधला उल्लेख किंवा लोकप्रतिनिधींच्या बाबतीमध्ये उल्लेख एखाद्या कोणत्याही पक्षाच्या प्रतिनिधीने केला असेल तर निश्चितपणाने तो दुःखदायक आहे, त्याचा विरोध हा झाला पाहिजे.